नमस्कार, जनलोकभूमी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पदाधिकारी मेळावा संपन्न झाले आणि यामध्ये नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामध्ये जिल्ह्याचे विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ओंकारजी गुंड आहेत, त्याचबरोबर ज्यांची नुकतीच जिल्ह्याच्या प्रवक्त्यापदी नियुक्ती झाली असे शुभम खोसे आहेत. नेमकं या सगळ्या पाठीमागं सगळं कारण जर बघितलं तर नेमक्या नियुक्त करणं आणि याच्या पाठीमागचं कारण नेमकं काय?
आज पाहिलं गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये नगर शहरामध्ये मोठ्या पद्धतीत आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारीच्या उपस्थितीमध्ये आज आढावा बैठक पार पडली. गेल्या आठवड्यामध्ये मला राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपदी जबाबदारी दिली आणि आज दक्षिणेमधील पूर्ण तालुका अध्यक्ष असतील, जिल्ह्याची बॉडी असेल, आज आम्ही सर्व तालुक्याच्या नियुक्त्या आपल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर असतील आणि प्रदेश प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये दिल्या.
आता आपण बघितलं तर विधानसभा त्या नुकत्याच होऊ घातलेल्या आहेत, त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. प्रमुख मुद्दे या बैठकीमध्ये काय मांडले गेले?
प्रमुख मुद्दे खरं तर तटकरे साहेब हे बऱ्याचशा वेळेस काय होतं, गटातटाचं राजकारण होतं. ते गटातटाचं राजकारण येणाऱ्या काळामध्ये झालं नाही पाहिजे आणि जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो पक्षाला तोटा झालेला आहे तो आज भरून काढण्यासाठी तटकरे साहेब स्वतः पदाधिकाऱ्यांना सर्वांना भेटायला आलेले आहेत.
आता लोकसभेमध्ये तोटा झाला, यामधली तुम्हाला प्रमुख कारण काय वाटतं की त्याला तोटा आपल्याला सहन करावा लागला?
नाही, थोडं काय शेतकऱ्यांचे काही मुद्दे असल्यामुळे पक्षाला तोटा झाला, पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आज पाहिलं गेलं तर कांद्याचा भाव 40 रुपये झालेला आहे. जे शेतकऱ्यांना जे गरजेचं आहे ते नक्कीच हे सरकार देत आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याचा तोटा आम्ही भरून काढू आणि मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अहमदनगर दक्षिणमध्ये जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. सध्या आपण बघितलं शुभमजी, तर आपली नियुक्ती केलेली आहे प्रवक्ते पदावर आणि जिल्ह्याचं मोठं पद आपल्या हातात दिले. एकूण आता आपण विद्यार्थ्यांसाठी म्हणा किंवा आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आपली काय रणनीती असणार?
प्रथमतः देशाचे नेते, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, माननीय आमचं दैवत, माझे राजकीय आयडॉल अजितदादा पवार यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष माननीय तटकरे साहेब यांनी आणि दादांनी माझ्यावरती विश्वास टाकला, जिल्हा अध्यक्ष असतील यांनी आज माझ्यावरती एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांचं नेतृत्व करण्याची संधी दिली, ही खरं तर अभिमानाची बाब आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा खरं तर सर्वसामान्यांना संधी देणारा पक्ष आहे. मी विद्यार्थी दशेत असताना 10वी असेल, 11वी 12वी असेल, विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनचा प्रश्न असेल, शिष्यवृत्त्यांचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळवून देण्याचा प्रश्न, यासारख्या असंख्य प्रश्नांवरती वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. याचे अशाही प्रकारचं पद असो किंवा नसो, आपलं काम चालू ठेवायचं असं आमच्या दादांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर येत्या काळात आज तर माझ्यावरती जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे अध्यक्षांनी. येत्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे जेवढे काही प्रश्न असतील, जिल्हाभरामध्ये असतील, राज्यभरात असतील, ते मी अतिशय प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करेन आणि विद्यार्थ्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल अशी मी पक्षाला ग्वाही देतो. त्याचबरोबर येत्या काळात आपण कर्जत असेल, कर्जतमधील काही खेडेपाड्यातील विद्यार्थी असतील, गाव असेल, जिल्हा असतील, एवढंच नाही आपण थेट दादांपर्यंत जाऊयात, विद्यार्थी नेते असतील त्यांच्यापर्यंत जाऊयात, युवक नेते असतील त्यांच्यापर्यंत जाऊयात, मंत्रालयापर्यंत आपण जाऊयात विद्यार्थ्यांचे प्रश्न घेऊन. मी राज्यभरातील आणि जिल्ह्याभरातील माझ्या सोबत काम करणारे जेवढे विद्यार्थी असतील, जेवढे सगळे सहकारी मित्र असतील, त्यांना मी आजच्या या आनंदाच्या दिवशी एवढाच विश्वास देतो की बाबा मी तुमचे अतिशय प्रश्न पोटतिडकीने सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि मी पुन्हा एकदा दादांचे, तटकरे साहेब असतील, प्रांताध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, यांचे सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि येत्या काळात आपलं जे विद्यार्थ्यांसाठी व्हिजन असेल की बाबा जेणेकरून कोणताही विद्यार्थी जो गरीब परिस्थितीत विद्यार्थी असेल तो शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, जेणेकरून जो विद्यार्थी ज्या शैक्षणिक शिष्यवृत्त्या मिळत असतील त्यांना, जेणेकरून काही विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळत नसेल, असे जे विद्यार्थी असेल त्यांनी आम्हाला पर्सनल येऊन सांगावं किंवा मेसेज करून सांगावं. त्या विद्यार्थ्यांचे आपण प्राथमिकता त्यांचे प्रश्न सोडवूयात. ज्या ज्या विद्यार्थ्यांवर अन्याय होईल त्या त्या विद्यार्थ्यांना सरकारच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून आपण मदत मिळवून देऊयात. मी एवढंच आमचं आगामी व्हिजन असेल. आणि येत्या काळात दादांना आमचं मुख्यमंत्री करण्याचं सगळ्यांचं स्वप्न आहे, त्यामध्ये आमचा विद्यार्थी संघटनेचा मोलाचा वाटा असेल. आणि येत्या 3-4 महिने विधानसभेला राहिलेला आहे, तर मी तमाम राज्यभरातल्या राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसला मी विनंती करतो, अतिशय आपण लोकांपर्यंत ताकदीने काम करा आणि पुन्हा एकदा अजितदादांना ताकद देण्याचं काम करून 2024 भावी मुख्यमंत्री म्हणून आपण अजितदादांना ताकद देऊयात. एवढाच मी राज्यभरातील विद्यार्थ्यांना, युवकांना आणि लोकांना आवाहन करतो. आणि
हा उत्साह आताच नियुक्तीपत्र दिलेला आहे तुम्हाला, हा उत्साह तुमचा आता पाहायला मिळतोय, याच्या पुढे हा कायम उत्साह राहील का? थोडस
उत्साह आमचा विद्यार्थ्यांसाठी काम करण्याचा याच्या आधीही होता, आजही आहे आणि मी विद्यार्थ्यांना विश्वास देतो येत्या काळात आम्ही याच्यापेक्षाही मोठं काम करू. जिल्हा अध्यक्ष असतील, आमचे ओंकारभाई असतील आणि मी असेल, अनेक सहकारी असतील, ग्रामीणचे असतील, शहरचे असतील, आम्ही येत्या काळात याच्याही पेक्षा जास्त काम करून दाखवू आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडून दाखवू. मी असा विद्यार्थ्यांना आणि युवकांना विश्वास.